Rohit Pawar यांनी मुख्यमंत्र्यांवर केलेल्या आरोपानंतर Jaykumar Gore यांनी रोहित पवारांचा समाचार घेतलाय. मुख्यमंत्र्यांवर आरोप करण्याआधी विचार करा, झाकली मूठ 1.25 लाखांची असते, त्यामुळे तुमच्या जमिनीचे घोटाळे बाहेर काढले तर प्रकरण कुठे जाईल हे सांगता येत नाही, त्यामुळे विचार करूनच आरोप करा असा सल्ला गोरेंनी रोहित पवारांना दिलाय.
त्यांनी काय म्हणावं त्यांचा विषय आहे, परंतु त्यांना एवढंच मला सांगायचंय, झाकली मूठ 1.25 लाखाची आहे. जर आपल्या जमिनीचे घोटाळे काढले तर आपल्याला ते कुठंपर्यंत घेऊन जाईल याचा विचार आपण शांत डोक्यानं झोपायच्या अगोदर करा, म्हणजे आपल्या लक्षात येईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.